मानवतावादी विचार प्रशासनावर, राज्यकर्त्यांच्यावर असले पाहिजेत. ह्या भूमिकेतून मी डॉक्टर सदानंद मोरे सर आणि संत साहित्याचे आमचे अभ्यासक, उदाहरणार्थ मंत्रालयातले सचिव माणिक गुट्टे असतील, जिल्हा सत्र न्यायाधीश चकोर बाविस्कर असतील, Pandharpur चे पिढ्यानपिढ्या संत साहित्यासाठी आयुष्य वेचलेले फड परंपरेतील वास्कर, देहूकर, आजरेकर असतील, यांच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं की हे संतांचं साहित्य समाजापर्यंत धार्मिक म्हणून नव्हे तर माणसाला जगण्याची गरज म्हणून आलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही अकरा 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 रोजी varkari साहित्य परिषद स्थापना केली आणि अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचं व्यासपीठ सुरू केलं. आणि ते व्यासपीठ पहिल्यांदा आम्ही नाशिकला, दुसरं नवी मुंबई, तिसरं शेगाव, चौथं नांदेड, पाचवं पुणे, सहावं गोंदिया, सातवं लातूर, आठवं कोल्हापूर, नववं रायगड, दहावं मुंबई येथे घेऊन आम्ही अमिताभ बच्चन यांच्याकडून पसायदान गाऊन घेतलं. अकरावं कोल्हापूर, बारावं परभणी आणि तेरावं आता आपल्या नगरीत होत आहे. या बावीस आणि तेवीस दोन दिवसाच्या संत साहित्य संमेलनामध्ये अत्यंत मोठी ऐतिहासिक अशी सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत दिंडी निघणार आहे. जशी म्हणजे नगरकरांचं आपल्या माध्यमातून ह्या दिंडी शुभारंभ गेल्यानंतर डोळ्याचं पारणं फिटेल अशा पद्धतीचा मोठा दिंडी समारंभ सोहळा होईल. त्याच्यानंतर उद्घाटन समारंभ होईल. त्यासाठीचे आम्ही काही राज्यकर्ते निमंत्रित करीत आहोत. संमेलनामुळं ते आम्हाला आपल्याला मी लवकरच आम्ही सांगू. मराठी भाषेचे मंत्री ज्यांनी सर्व दिंड्यांना वीस हजार रुपये मानधन दिलं व्यसनमुक्तीच्या खात्यातून सामाजिक न्यायाचे ते मंत्री असतील. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष पद आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी स्वीकारलेलं आहे, मान्यता दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सांगता समारोप आणि उद्घाटन समारोपाला अतिथी बोलवत आहोत. कारण राज्य चालवणारे अतिथी आल्याशिवाय शिक्षणात संतांच्या साहित्याची गरज काय आहे, राज्यकर्त्यां प्रशासनकर्त्यांच्यावर संत साहित्याची गरज काय आहे, प्रभावाची गरज काय आहे. आणि आता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर जिथं जिथं मराठी भाषिक देशात राहतात तिथं संत मुक्ताई जनाई महिला हरिपाठ मंडळ स्थापन करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि या माध्यमातून समाज मन दुरुस्त करण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे, चालू ठेवत आहे. आणि हे होणारं दोन दिवस यामध्ये संत साहित्याचे अभ्यासक, पत्रकार, अधिकारी, राज्यकर्ते, अभ्यासक, शिक्षक, प्रोफेसर आणि परंपरेतली varkari संप्रदायाच्या मंडळी असे परिसंवादात येत आहेत. कीर्तन, भारूड, भजन, हरिपाठ आणि अभंगवाणी असे उपक्रम होणार आहेत दोन दिवस भरगच्च. आणि आपल्या जिल्ह्यातील जे काय ज्येष्ठ varkari संप्रदायाचे पाईक आहेत, मग ते varkari संप्रदायाचे दिंडीत चालणारे असतील किंवा वारीत चालणारे असतील किंवा कीर्तनकार असतील व मोठे अभ्यासक असतील, अशा मंडळीचाही नगर जिल्ह्यातील सर्व मंडळींचा सन्मान सत्कार तेवीस रोजी होणार आहे. आणि देशातील नऊ राज्यातील varkari संप्रदायाचे जे पाईक आहेत, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश, गोवा, केरळ, मद्रास, तर त्यांचाही सन्मान ठेवला जाणार आहे. आणि अशा पद्धतीच्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन बावीस आणि तेवीस मार्चमध्ये शिर्डीमध्ये होत आहे. आमच्याकडे ज्यांच्या तारखा निश्चित झालेल्या आहेत त्यामध्ये मराठी भाषेचे मंत्री महोदय माननीय उदयजीरावजी सामंत, सामाजिक न्याय खात्याचे मंत्री संजयजी शिरसाट, नरहरी झिरवळजी यांची वेळ निश्चित झालेली आहे. आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदेसाहेब यांना निमंत्रित करीत आहोत, पण अधिवेशनाच्या माध्यमातून याला किती यश येतं आहे हे आम्ही विखे पाटील साहेबांना घेऊन सोमवारी त्यांना निमंत्रण देण्यासाठी जात आहेत, स्वागताध्यक्ष म्हणून त्यांना घेऊन जात आहोत. आपण साक्षीदार आहात. आनंद शिंदेने एक वेळ सांगितलं की आमच्या सं साहित्य संमेलनाच्या पालखीमध्ये गाथा ज्ञानेश्वरी ठेवण्याच्या लायकीची नाही. आणि कालच्या साहित्य संमेलनात देशाच्या राजधानीत ताराक्का भवाळकरनी सांगितलं की संत साहित्यामुळं संस्कृती आणि भाषा सर्व टिकून आहे. आणि म्हणून तेराव्या शतकापासून मी आपल्याला सांगितलं, छत्रपती शिवराय असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण असतील किंवा अनेक देशातले मान्यवर असतील, अभ्यासक असतील, समाजमन दुरुस्त करण्याचं खरं काम तेराव्या शतकापासून या संतांनी केलेलं आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम मंगळ सांगितलेला आहे. आणि अशा पद्धतीचं हे संत साहित्य जे काय आहे मनशुद्धी करणारं, कितीही माणूस दुःखी कष्टी होऊ दे पण तुका म्हणे उगी उगी राहावे आणि जे जे होईल ते ते पाहावे, सर्व ईश्वराच्या स्वाधीन जावे. किंवा अहंकाराचा वारा न लगो राजसा माझी या विष्णू तसा भाविका.
किंवा जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. शिर्डीमध्ये हे अधिवेशन होत आहे, तेरावे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन. शिर्डीच्या प्रसाद भवनच्या शेजारच्या शासनाच्या मैदानावर आम्हाला परवानगी मिळालेली आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य मंडप होईल आणि बावीसला सकाळी दिंडीने शुभारंभ होईल, त्याच्यानंतर उद्घाटन समारंभ होईल, त्याच्यानंतर परिसंवाद होतील. विविध तज्ज्ञ, राज्यातील पत्रकार, अभ्यासक किंवा विविध क्षेत्रातील शासकीय, प्रशासकीय किंवा फडकरी परंपरेतले लोक येऊन प-, परिसंवाद सांगतील. त्या परिसंवादाची आम्ही पुस्तिकाही छापत असतो. आणि त्याच्यानंतर कीर्तन, भारूड, अभंगवाणी होईल आणि तेवीसला संध्याकाळी हा उपक्रम संपेल. मोठ्या प्रमाणात संध्याकाळचा हरिपाठ घेतला जातो, महिलांचा आहे तो, दोन एक हजार महिला त्यात असतील. आणि तेवीसला आपल्या जिल्ह्यातील आणि देशातील varkari संप्रदायाच्या संबंधातून पाईक असलेले आणि संतांचा अभ्यास असलेले प्रचार प्रसार करणारे मान्यवरांचा, ज्येष्ठ varkari संप्रदायातील मंडळींचा सन्मानही केला जाणार आहे. आणि अशा पद्धतीनं हा बावीस आणि तेवीस मार्च शनिवार रविवारी दोन दिवस ऐतिहासिक असा उपक्रम होईल आणि ज्याच्यातून समाजाला मनशुद्धीची दिशा मिळेल. दिंडी स्पर्धा जी आहे, लावून मृदुंग सुतीटाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. सोमरस हा माणसाला चार तास बेहोश ठेवतो, पण ब्रह्मरस हा जन्मोजन्मी आनंद देतो. आनंदे निर्भय असो भलते ठाई, सुख दुःखा मात नाही चाड, असं तुकोबाराय सांगतात. आणि म्हणून आपल्याला त्या दिंडी सोहळ्यामध्ये पावलं टाकणे, उडी मारणे, फुगडी खेळणे, ड्रेस कोड आहे, टाळ वाजवणे, गाणे, पकवाज, शिस्त ह्या सगळ्या पद्धतीचं अभ्यास करून फड परंपरेतले Pandharpur चे महाराज मंडळी जे आहेत ते मंडळी त्यांचं परीक्षण करतात आणि त्यातून त्यांना मग दिंड्यांना पुरस्कार दिला जातो.